हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. वसुबारसेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही आहे आमची टेकडी. आणि सर्वांना महत्त्वाचं सांगायचं म्हणजे प्लीज कृपा करून आपल्या आजूबाजूला असणाऱ्या मुक्या प्राण्यांसाठी खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था करा, कारण आपणही छान गोडधोड खाणार आहोत. तर प्लीज त्यांचीही काळजी घ्या आणि मोठमोठे आवाज करणारे फटाके कृपा करून वाजवू नका. ए डॉन, दंतू खालून वरती आलेला आहे. पार म्हणजे खाली असतो तो दोन किलोमीटर वरती, आणि माझ्या मागे हळूहळू येऊन इथं गपचूप खातोय. आणि ही आमची लेकरं ओरडतात त्याच्यावरती. ही तीनच असतात टेकडीवरती. ही माझी तीन लेकरं टेकडीवरती असतात. आणि हा दंतू खूप म्हातारा आहे, हा वरती आलाय. वीर थांब, वीर थांब. हा आमचा दंतू, ही लाली, हा डॉन आणि ती चमेली. दंतू माझा एक किलोमीटर भरून वरती आलेला आहे. हे पाण्यासाठी आम्ही अशी व्यवस्था केलेली आहे लेकरांसाठी. काही लोक खूप घाणेरडे आहेत म्हणून हे लपवून ठेवतो आम्ही अशी बाटली. दंतू पाणी एवढा पेला तू का सांडून गेलं रे दंतू? आपण एवढ्या आवडीने दिवाळी बनवून खाणार गोड गोड पदार्थ या लेकरांनाही देण्याची खूप गरज आहे. ज्यांना गरज आहे तिथं मदत पोचणं खूप गरजेचं आहे. आपण रोजच चांगलं चुंगलं गोड गोड खातो आणि या लेकरांना काय मिळतंय? खा बाळा. पुन्हा रोज लोकांशी भांडण, इथे नका देऊ, तिथे नका देऊ. दिवाळीची लोकांनी खूप तयारी केली, पण त्यांना दहा रुपयाचे बिस्किटचा पुडा टाकायचं पण त्यांना लाज वाटते कुत्र्यांना. काय खायचंय की नाही? हा हे घे इकडे उठ, घे पटकन खाते. हे घे तू. मॅडम तुला वरती टाकले पायरीवरती, नाही पाहितलं? हे घे.
हिरो काय ए किती आवाज द्यायचा? कुठं कुठं शोधायचं? पिलू तू खाल्लंय ना? तू खाल्लंय, तू खाल्लंय, या दोघांना खाऊ देत आता. तू खाल्लंय, याला खाऊ दरिया. परत प्रेग्नंट आहेत मॅडम. अरे ये तू इकडे, ये लवकर, चल ये इकडे, ते खा तू, चल. हिरोईन तो डॉन खाऊन देत नाही ना सगळ्यांना, असा आहे हा डॉन. बाळा चल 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 पटकन चल बाळा, अंधार झालाय खूप, चल पटकन, अंधार व्हायला आलाय, चल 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 चल, पप्पा गेले पुढे, चल पटकन. गुड बॉय ना तू, चल पटकन, चल चल चल. राधा चल, राधा चल, राधू. पलीकडे गाड्या आहेत ना, गाड्या आहेत ना इकडं, पलीकडे कशाला यायचंय? लागल्यावरती काय करणार? कुठं घेऊन जाणार मी तुम्हाला? चल ये, काय करणार मी? ए इकडे खावा अंधारामध्ये, आता मलाच उशीर झाला. तू खा तिथे. अरे चल इकडे बाळा. ए याला पण खाऊ दे गुडिया. ए हिरोईन इतके प्रेमळ येत नाही माझी लेकरं, अक्षरशः गाडीच्या मागं धावतात, लगेच कळतात त्यांना आल्यावर.